जनतेची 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 माय माऊली, तूच पिता तू भ्राता, तूच पिता तू भ्राता, जनतेचा त्राता, भवसिंधू ही कीर्ती गाजे, तू सर्वांच्या हृदयी विराजे, सर्वा ठाई होतो सुखकर्ता दुःखहर्ता, तू जनतेचा त्राता, तू जनतेचा त्राता, तू जनतेचा त्राता.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. शिव तोची विष्णू आणि विष्णू तोची शिव, हरि हर एका वेलांटीचा फेरा, शिव आणि विष्णू कुणी दुजा नव्हे. हे मानवा, ज्या भावनेनं ज्या दृष्टीने या सृष्टीकडे आपण पाहू त्याप्रमाणे सृष्टी दिसणार आहे. जसा भाव तसा देव, कारण देवतत्व एक आहे आणि रूप मात्र विभिन्न आहे. आणि म्हणूनच ज्याने जाणीलो त्यानं मानव जीवनाचं सार्थक आपल्या जाणलं म्हणायला हरकत नाही. हे मानवा, मिळालेला मानवी जन्म जर सार्थकी करायचा असेल, इहलोकी सौख्य आणि परलोकी मोक्ष, त्या मोक्ष पदाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर हे मानवाचा मिळालेल्या जीवनातील सुवर्ण संधी म्हणजेच मानवी जन्म होय, मानवी जन्म होय. अस्थिर जीवितम लोके अस्थिर धनवने अस्थिर पुत्र दानश्वर धर्मकीर्ती द्वयम स्थिरम. हे माणसा, या मानवी जीवनामध्ये धन ऐश्वर्य सुख संपत्ती दास दासी हिरे मोती माणिक पातुक धन द्रव्य सारा शाश्वत आहे.
ह्या काम सागर बरा करतलो.
माया मिथ्या आहे, नाती काल्पनिक आहे. माया फक्त माता पिता पुत्र भगिनी हे क्षणाचे सोबती आहे.
ह्याच्यात खूप बोल बोला खूप बरा, बरीच माहिती आहे. युट्यूबवर.
मग या मानवी जन्मामध्ये शाश्वत आहे ते काय? आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती आणि त्याच कीर्तीच्या उत्तुंग शिखरावर अगदी मानानं आम्हाला स्थान प्रस्थापित करायचंय.
कोणाच्या ह्याच्यात माईक ऑन कर.
तो शुद्ध पवित्र आदर्श या तमाम जनतेसमोर मला उभा करायचंय. अरे होय, हे सारं जरी आम्ही काय बोलत असलो तरी मनाच्या ठिकाणी आनंद, परमानंद, आणि तो परमानंद का? तर या देवनगरीमध्ये असणार ते शिवलिंग भगवंताच्या कृपा आशीर्वादाच्या योगे करून जे शिवलिंग या माझ्या देवगिरी नगरीमध्ये आहे, आज जेणेकरून शिवाचा आशीर्वाद माझ्या चतुर्वर्णी प्रजा, ब्राह्मण, वैश्य, शूद्र आणि क्षत्रिय प्रत्येकाच्या माती आहे. भावनेनं प्रत्येक जण भक्तीने वसतोय देवाला. आणि म्हणूनच माझी चतुर्वर्णीय प्रजा साऱ्या सुखाचा उपभोग घेत आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून ज्यांना ओळखलं गेलं ते धेनवडे व्याघ्र, नकुल आणि सर्प एका सरोवराच्या ठिकाणी जलपान करतायत. याच्यापेक्षा प्रमाण किती कोणतं? एवढंच नव्हे, बारा वर्षाचा प्रदीर्घ कालांतर या राज्यात आमची पावलं वळविली. राज्याचा राजकिरीट आमच्या मस्तकी चढविण्यात आला. तर दिनापासून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ साधले. तमाम जनतेला न्याय देण्याचं कार्य आम्ही करतोय. न्यायाच्या ठिकाणी कधी अन्याय केला नाही. पण एवढ्यानच समाधान का नाही? ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर आम्ही उभे राहिलो आणि आमच्या सौंदर्याला शोभ साधेल शोभेल अशी आम्ही आमच्या जीवनामध्ये वधू या संसारात आणली, जिचं नाव प्रियनंदी. उंबरठ्यावरील माप ओलांडून लक्ष्मीच्या पावलाने जिने आमच्या संसारात पदार्पण केलं. खऱ्या कर्तबगार पुरुषाच्या मागे जर हात कुणाचा असेल, सहभाग कुणाचा असेल, तर त्याच्या अर्धांगिनी म्हणजे पत्नी होय. नवऱ्याचा अर्ध अंग म्हणजे तिला अर्धांगिनी म्हणून संबोधली गेली. मनाच्या ठिकाणी समाधान वाटतंय. अशी सहकार्य आमच्या जीवनात लाभली, जेणेकरून हे राष्ट्र चालवणं अगदी आम्हाला सहज चाललेलं आहे. आणि म्हणूनच भगवंता या सर्वस्वाच्या पृष्ठभागी हात जर कुणाचा असेल तर भगवंता हे माझ्या कैलासीच्या भोळ्या देवा आपला आहे. आणि म्हणूनच देवगिरी नगरीचा राजकर्ता राजा प्रियव्रत अनन्य भावे तुला शरण आहे. शरण सत्यमेव जयते विजयते सत्य बोल विजयते जयते सत्य बोल रे सत्य पाल रे सत्य बोल रे सत्य बोल रे सत्य बोल रे सत्य पाल. विजय कीर्ती या जन, विजय कीर्ती या जन मना रे सत्यमेव विजयते सत्यमेव विजयते सत्यमेव. नजरी शंका या बोलाण, नजरी शंका नजरी शंका नजरी शंका या बोलाण, धातू वटे तुझा परिणामी ते, धातू वटे तुझा धातू वटे तुझा धातू वटे तुझा परिणामी ते, विजय कीर्ती अजर, विजय कीर्ती अजर म्हणाले सत्यमेव विजयते, सत्यमेव विजयते, सत्यमेव सत्य बोलणे सत्य पालय, सत्य बोलणे सत्य बोलणे सत्य बोलणे सत्य पालय. विजय कीर्ती अजर, विजय कीर्ती अजर म्हणाले सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते. चंदन स्वतः झिजावं आणि परिसर सुगंधित करावा. तर.